जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. भारताने 2026च्या 77व्या प्रजासत्ताक दिनासाठी कोणाला आमंत्रित केले? तर मित्रांनो, यंदाच्या 77व्या प्रजासत्ताक दिनासाठी उर्सुला वान डेर लेन आणि अँटोनियो कोस्टा या दोन्ही व्यक्तींना आमंत्रित केलं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. यात ज्या उर्सुला वान डेर लेन आहेत त्या युरोपियन कमिशनचे अध्यक्ष आहेत, तर अँटोनियो कोस्टा हे युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष आहेत. यांच्याविषयी आपण थोडक्यात माहितीसुद्धा पाहून घेऊया. उर्सुला वान डेर लेन यांचा जन्म ब्रुसेल्समध्ये झाला असून त्या 2019 पासून युरोपियन कमिशनचे अध्यक्ष आहेत व या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. 2024मध्ये पुन्हा त्यांची या पदावर नियुक्ती झाली व आता त्या युरोपियन कमिशनच्या 2029 पर्यंत अध्यक्ष असतील. आणि जे अँटोनियो कोस्टा आहेत हे 1 डिसेंबर 2024 रोजी युरोपियन कौन्सिलचे चौथे पूर्णवेळ अध्यक्ष बनलेत व ते कोणत्या देशाचे आहेत? तर ते पोर्तुगालचे असून त्यांनी पोर्तुगाल या देशात पंतप्रधान म्हणून 2015 ते 2024 पर्यंत कार्य केलेलं आहे. बरं, आता कमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे की 76व्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? तर आता जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प हा आंध्र प्रदेश या राज्यात स्थापन करण्यात येत आहे. आंध्र प्रदेशमध्ये कुठे? तर आंध्र प्रदेशमधील काकीनाडा येथे हा प्रकल्प AM green या कंपनीद्वारे स्थापन करण्यात येत असून हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर याची क्षमता ही 1.5 दशलक्ष टन प्रतिवर्ष इतकी आहे. या प्रकल्पात सौर आणि पवन ऊर्जेचा वापर केला जाईल, ज्यामुळे हा प्रकल्प 100% हरित ऊर्जा आधारित असेल. बरं, ग्रीन अमोनिया म्हणजे काय? तर या अमोनियाची निर्मिती पूर्णपणे नवीकरणीय ऊर्जेचा वापर करून केली जाते. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. जगातील सर्वात मोठा ग्रीन अमोनिया प्रकल्प हा आंध्र प्रदेश या राज्यात स्थापन करण्यात येत आहे. याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्या रिवाईज करून घेऊया. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश हा डेन्मार्क आहे. विशेष कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था ही गुजरातमध्ये स्थापन करण्यात आली. रोलिंग बजेट लागू करण्याची घोषणा करणारं पहिलं राज्य मध्य प्रदेश. भारतातील पहिले आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे डिजिटल संग्रहालय छत्तीसगड. भारतातील पहिला आधुनिक नदी टर्मिनल गुवाहाटी. तर भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य हे केरळ ठरलं आहे.
आता हा प्रश्न पहा, अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सवातला प्रतिष्ठेचा पद्मपाणी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर यंदाच्या अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सवातला प्रतिष्ठित पद्मपाणी पुरस्कार हा इलियाराजा यांना जाहीर झाला आहे. यंदाची अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सवाची कितवी आवृत्ती आहे? तर याची 11वी आवृत्ती आहे व यातील पद्मपाणी पुरस्कार इलियाराजा यांना देण्यात येईल. इलियाराजा हे एक सुप्रसिद्ध संगीतकार आहेत व त्यांना या पुरस्कारामध्ये 2 लाख रुपये, स्मृतिचिन्ह व मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येईल. हा जो 11वा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे हा कोठे आयोजित करण्यात येईल? तर छत्रपती संभाजीनगर येथे 28 जानेवारीपासून हा महोत्सव होणार असून हा महोत्सव 1 फेब्रुवारीपर्यंत चालेल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच मारिया कोरिना मचाडो यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांचे नोबेल शांतता पुरस्कार पदक प्रदान केले. तर आपल्याला या प्रश्नात काय सांगायचंय? तर या ज्या मचाडो आहेत या कोणत्या देशाच्या आहेत हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच मारिया कोरिना मचाडो या व्हेनेझुएला या देशाच्या नागरिक आहेत. तुम्हाला या प्रश्नाचं महत्त्व लक्षात आलं असेल. व्हेनेझुएला सध्या खूप चर्चेमध्ये असून या ज्या मारिया मचाडो आहेत या व्हेनेझुएला देशातील विरोधी पक्षाच्या नेत्या आहेत. त्यांना 2025चा नोबेल शांतता पुरस्कार देखील मिळाला व त्यांनी आता हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान केला आहे. मारिया मचाडो यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. त्यांना 2024मध्ये सकारो पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं व 2025 साली त्यांना टाइम मासिकाने जगातील 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तीमध्ये देखील स्थान दिलेलं आहे. पुढील प्रश्न पहा, PM Vishwakarma हाट 2026चं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या PM Vishwakarma हाट 2026चं उद्घाटन जीतन राम मांझी यांच्या हस्ते करण्यात आलं. जीतन राम मांझी कोण आहेत? तर ते सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत व त्यांच्याच हस्ते आता PM Vishwakarma हाट 2026चं उद्घाटन करण्यात आलं. हा जो कार्यक्रम आहे हा 18 ते 31 जानेवारी दरम्यान दिल्ली येथे आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येत आहे? तर MSME मंत्रालयाद्वारे हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे व या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे देशाच्या समृद्ध पारंपरिक हस्तकला वारशाचे प्रदर्शन करणे हे आहे व या कार्यक्रमामध्ये देशभरातील 117हून अधिक कारागिरांनी भाग देखील घेतला आहे. लक्षात ठेवा, यंदाच्या PM Vishwakarma हाटचं आयोजन दिल्ली येथे करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जागतिक आर्थिक मंचाच्या 56व्या वार्षिक बैठकीचं आयोजन कोठे करण्यात आले? तर जागतिक आर्थिक मंचाची 56वी वार्षिक बैठक ही स्वित्झर्लंड या देशात आयोजित करण्यात आली. स्वित्झर्लंडमध्ये कुठे? तर स्वित्झर्लंडमधील दावोस येथे 19 जानेवारीपासून ही बैठक सुरू झाली असून 23 जानेवारीपर्यंत ही बैठक चालेल. यात महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस सुद्धा सहभागी होत आहेत. व यंदाच्या या बैठकीची थीम काय आहे? तर अ स्पिरिट ऑफ डायलॉग अशी या बैठकीची थीम आहे.
जागतिक आर्थिक मंचाविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. याची स्थापना 24 जानेवारी 1971 मध्ये करण्यात आली. याचे संस्थापक कोण? तर क्लॉस शॉब हे याचे संस्थापक आहेत व या संस्थेचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील कोलोग्नी येथे आहे. आता हा प्रश्न पहा. रामचंद्र मोरवंचीकर यांचं नुकतेच वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच रामचंद्र मोरवंचीकर हे एक इतिहास संशोधक होते. तसेच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात इतिहास विभागाचे प्रमुख म्हणून काम पाहिलं आणि पर्यटन विभागाचे संचालक म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांनी प्रतिष्ठान ते पैठण हा ग्रंथ देखील लिहिला आहे व हा त्यांचा ग्रंथ सातवाहन काळाच्या अभ्यासाकरता महत्त्वाचा स्रोत मानला जातो. त्यांनी त्यांच्या हयातीत 16 पुस्तके व 200 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय शोधनिबंध लिहिले आहेत. आता ही नियुक्ती पहा. योवेरी मुसेवेनी हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनलेत? तर हे जे योवेरी मुसेवेनी आहेत हे युगांडा या देशाचे राष्ट्रपती बनले आहेत आणि विशेष बाब म्हणजे ते सलग सातव्यांदा युगांडा या देशाचे राष्ट्रपती बनलेत. याआधी सुद्धा तेच राष्ट्रपती होते व अलीकडेच जी निवडणूक झाली त्यात त्यांना 71.65% मत मिळालेत व 71.65 मतासह त्यांनी पुन्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली असून ते आता युगांडाचे सातव्यांदा राष्ट्रपती बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने कुशावती नावाने नवीन जिल्हा स्थापन करण्याची घोषणा केली? तर हा जो कुशावती जिल्हा आहे हा गोवा या राज्याने स्थापन करण्याची घोषणा केली. मित्रांनो, सध्या गोव्यात 2 जिल्हे आहेत व गोव्याने आता तिसरा जिल्हा कुशावती या नावाने स्थापन करण्याची घोषणा केली. या जिल्ह्याची निर्मिती दक्षिण गोव्यापासून करण्यात येईल व यात एकूण 4 तालुके असतील. ते तालुके कोणते? तर धारबंदोरा, केप, सांगोयम आणि कानकोनम हे 4 तालुके या जिल्ह्यात असतील. व या जिल्ह्याला हे कुशावती नाव का देण्यात आलं? तर या प्रदेशातून वाहणाऱ्या कुशावती नदीच्या नावावरून या जिल्ह्याला कुशावती असं नाव देण्यात आलं आहे व या जिल्ह्याचं मुख्यालय केपे हे शहर असणार आहे. लक्षात ठेवा, गोव्यातील हा तिसरा जिल्हा आहे व यात एकूण 4 तालुके असतील. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी पेंग्विन जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो पेंग्विन जागरूकता दिवस आहे हा दरवर्षी 20 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने पंखुडी हे पोर्टल सुरू केलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच महिला व बाल विकास मंत्रालयाने पंखुडी हे पोर्टल सुरू केलं आहे. याचा उद्देश काय? तर महिला आणि बाल विकास उपक्रमांमध्ये सहकार्य आणि पारदर्शकता मजबूत करणे या उद्देशाने हे पंखुडी पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, पर्यावरणासाठीचा प्रतिष्ठित टायलर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.